नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या नवव्या म्हणजे गुरुग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या धनु राशीच्या ऑगस्ट 2025 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. अर्थात हे नेहमीप्रमाणे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार जाणून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेली जी काही माहिती आहे, राशी भविष्य आहे, हे आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थिती, परिस्थिती, दशा, महादशा, आंतरदशा या नुसार आपल्याला अनुभवायला मिळेल. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात घेऊन हा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतीलच आणि त्यानुसार आपण करू शकता आपल्या या महिन्याचं परिपूर्ण नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत ते म्हणजे या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार व शुभ परिणाम वाढवणारे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात. तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. चला तर मग जाणून घेऊया हा ऑगस्ट महिना आपल्या धनुराशीसाठी नक्की काय आणि कसा असणार आहे. आपल्या राशीचा स्वामीग्रह गुरु व आपल्या लाभस्थानाचा स्वामीग्रह शुक्र हे दोन्ही ग्रह 20 ऑगस्टपर्यंत कुंडलीच्या सातव्या घरातून गोचर भ्रमण करत राहणार असल्यामुळे व्यावसायिक मंडळींसाठी आर्थिक लाभ वाढवणारा हा कालखंड राहील. तर आर्थिक नवनवीन स्रोत या काळात आपल्याला समोर येताना दिसतील. आपल्या वैयक्तिक किंवा व्यावसायिक कारणांसाठी बँकेचं लोन वगैरे आपण जर घेणार असाल म्हणजे आर्थिक तरतूद करण्यासाठी अवश्य आपण प्रयत्न वाढवायला हरकत नाही. तर याच सातव्या स्थानाचा स्वामीग्रह बुध हा 30 ऑगस्टपर्यंत कुंडलीच्या आठव्या घरात राहणार आहे, ज्यामुळे उधारी आणि उसनवारी देण्याचं मात्र व्यवसायामध्ये टाळलेलं उत्तम राहील. व कुठल्याही प्रकारच्या कागदपत्रांचे व्यवहार योग्य माहिती घेऊन मार्गदर्शन घेऊनच करा, नाहीतर नुकसान व फसवणूक होण्याचा संबंध आहे. मात्र ज्यांना व्यवसायानिमित्ताने परदेशात जायचं आहे, एका राज्यातून किंवा एका शहरातून दुसऱ्या राज्यात दुसऱ्या शहरात जायचं आहे, व्यवसायाचं स्थानांतर करायचं आहे, त्यांच्यासाठी ह्या बुधग्रहाचा योग मात्र शुभ राहील. या महिन्यात कोणत्याही प्रकारच्या डॉक्युमेंटच्या संदर्भात अत्यंत काळजीपूर्वक वागायचं आहे, राहायचं आहे. ज्यांचे ऑनलाईन व्यवहार मोठ्या प्रमाणात चालतात त्यांनी तर फार सांभाळून हे व्यवहार करायचे आहेत. एखादा ऑनलाईन फ्रॉड होणार नाही यासाठी डोळ्यात तेल घालून लक्ष द्यावं लागेल. आर्थिक व्यवहारामध्ये 20 ऑगस्ट नंतर थोडी कमतरता मात्र निर्माण होण्याची शक्यता राहील, त्यामुळे आर्थिक नियोजन आत्तापासूनच करून चाला. पहिल्या पंधरवड्यातील गुरु आणि शुक्र या ग्रहांचा हा शुभयोग वैवाहिक जीवनामध्ये आनंदाचे क्षण अनुभवायला देईल. जोडीदाराबरोबर मिळून काही नवीन व्यवसाय किंवा कार्याची सुरुवात करणार असल्यास अवश्य सुरुवात करू शकता.
नोकरदार मंडळींना सुद्धा शुक्रग्रहाचा शुभयोग नोकरीत आर्थिक गुणवत्ता वाढीसाठी अनुकूल राहील. तर जी मंडळी नव्याने नोकरीच्या शोधात आहेत त्यांना हा 20 ऑगस्टपर्यंतचा कालखंड विशेष शुभकारक राहील चांगल्या नोकरीच्या प्राप्तीसाठी. मात्र इंटरव्ह्यूची तयारी मात्र अत्यंत जोरकसपणे करावी लागेल. आपल्या आत्मविश्वासामध्ये जरा जास्त अधिकची वाढ करावी लागेल. या संपूर्ण महिन्यासाठी मंगळ ग्रह आपल्या पंचम स्थानाचा स्वामी ग्रह हा कुंडलीच्या अत्यंत प्रभावी स्थानात म्हणजे दशम स्थानात राहणार आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांसाठी हा महिना शुभ आणि अनुकूल परिस्थिती निर्माण करेल. तर ज्यांना परदेशामध्ये किंवा MNC कंपनीमध्ये नोकरीची संधी मिळवायची आहे त्यांनी आपल्या प्रयत्नांना पुन्हा एकदा या महिन्यात आजमावून पाहायला हरकत नाही. व ज्यांचे कार्यक्षेत्र हे इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्राशी निगडीत आहे त्यांच्यासाठी हा कालखंड आपल्या कार्याचा आवाका आणि विस्तार करायला नवीन संधी देईल, त्यावरती मात्र अवश्य लक्ष ठेवा. तसेच ज्यांना जागेत गुंतवणूक करायची आहे तर ज्यांना जागेचे असलेले सध्याचे काही प्रश्न आहेत जे सोडवायचे आहेत त्यांनी या महिन्यात योग्य मार्गदर्शन घेऊन त्यावर जर काम सुरू करताय तर अवश्य मार्ग निघायला मदत होईल आणि काही लोकांचे व्यवहारसुद्धा पूर्ण होतील. हे सर्व असलं तरी आपल्या राशीला शनिग्रहाची पनवती सुरू असल्यामुळे कामातील विलंब मात्र जरासा अनुभवायला मिळेल. यासाठी आपला संयम मात्र वाढवावा लागेल, तो अवश्य वाढवा. ज्यांना आपल्या जागेत घराचे काम सुरू करायचे आहे त्यांनी या महिन्यात जागेचे भूमिपूजन करून काम सुरू करायला हरकत नाही. यासाठी लागणाऱ्या मुहूर्ताचा व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आपण अवश्य पाहू शकता. तर ज्यांना नवीन घरामध्ये गृहप्रवेश किंवा वास्तुशांती करायची आहे ती मंडळी अवश्य मुहूर्त पाहून करू शकतात. तसेच नवीन सरकारी कामं पूर्ण करण्यासाठी 16 ऑगस्ट नंतर भाग्यस्थानामध्ये येणारा रवी उत्तम साथ देईल. आरोग्याचा विचार करता पहिला पंधरवडा मात्र थोडासा सांभाळायचा आहे, थोडा नाजूक राहील. सर्दी, खोकला, ताप, व्हायरल इन्फेक्शन हे जरा जास्त सांभाळायचे आहे. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून सूक्ष्म पद्धतीने करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन याची आधी माहिती घ्या व त्यानंतर अवश्य आपले अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरूनच करत असल्यामुळे आपण अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्याकडून सहजरित्या मार्गदर्शन घेऊ शकता, अगदी आपल्या घर बसल्या. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर जो आहे व्हॉट्सअपचा तो आहे 9892156163. हा नंबर थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो.
आता आपण जाणून घेऊया शेअर मार्केटच्या गुंतवणुकीसंदर्भात आपल्या राशीला हा महिना कसा आहे. तर या महिन्यात finance, engineering, power, FMCG, IT, chemical हे सेक्टर विशेष फायदा मिळवून द्यायला मदत करतील. अर्थात योग्य व्यक्तीचं मार्गदर्शन घेऊन आपण इन्व्हेस्टमेंट करू शकता. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना विशेष लाभाचा राहील. मात्र उतावळेपणाने कुठलेही निर्णय घेऊ नका, संयम ठेवूनच ट्रेड करा. मुलांच्या नावाने नव्याने गुंतवणूक करण्यासाठी हा महिना याही महिन्यात शुभ आहे. तर मंडळी, ही होती या ऑगस्ट महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि परिणाम. आता आपण जाणून घेऊन या ते म्हणजे थोडक्यात परंतु महत्त्वाचं दैनिक राशीफळ. त्यामुळे या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस समजायला अजून सोपं जाईल आणि सूक्ष्मता येईल. महिन्याची सुरुवातच शुभकारक राहणार आहे. महिन्याचे जे पहिले 2 दिवस आहेत, 1-2 ऑगस्ट, हे नोकरदार मंडळींसाठी लाभाचे व वरिष्ठांची साथ मिळवण्यासाठी उत्तम असे असणार आहेत. नवीन नोकरीच्या शोधात असलेल्या नवोदित तरुण मंडळींना जरा अधिक चांगला योग शोध घेतला तर चांगल्या नोकरीची संधी या काळात मिळेल. मित्रपरिवार, नातेवाईक यांची सुद्धा साथ या काळामध्ये आपण अवश्य घेऊ शकता. 3-4 ऑगस्ट MNC company किंवा परदेशात नोकरीचा प्रयत्न करत असल्यास उत्तम संधी मिळण्याचे योग आहेत. मेहनत मात्र अधिकची घ्यावी लागेल. तसेच खर्चावर मात्र या काळात नियंत्रण ठेवायचं आहे. नवीन खर्च, नवीन गुंतवणूक, नवीन निर्णय या काळात घेताना सावधानता ठेवा. काहीसा अशुभ परिणाम निर्माण होऊ शकतो व आरोग्यावर लक्ष ठेवा. 5 ते 11 ऑगस्ट पुढचे हे 7 दिवस उत्तम महत्त्वाच्या कामासाठी असणार आहे. नवीन लोकांच्या भेटीगाठी, नवीन कामाची सुरुवात करण्यासाठी, महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी, स्वतःवर काम करण्यासाठी अनुकूल अशी वातावरण निर्मिती या काळात आपल्याला दिसेल. कुटुंबातील कार्याची जबाबदारी मात्र वाढेल. त्यासाठी आर्थिक नियोजन करून चाललेलं उत्तम राहील. स्वतःसाठी, कुटुंबासाठी काही महत्त्वाचे आर्थिक संदर्भातले निर्णय घ्यायचे असतील तर अवश्य घेऊ शकता. 12-13 ऑगस्ट थोडं घरगुती कारणांमुळे चिंता वाढवणारे दिवस राहतील. मात्र घरासाठी नवीन गोष्टींची खरेदी अवश्य करू शकता. 14-15 ऑगस्ट विद्यार्थी, नोकरदार यांच्यासाठी हे दिवस उत्तम. तसेच महत्त्वाचे इंटरव्ह्यू नोकरदार मंडळींसाठी असतील या काळात तर अवश्य मेहनत वाया जाणार नाही. नवीन गुंतवणूक करण्यासाठी, नवीन आर्थिक लाभ पदरात पाडून घेण्यासाठी संधी मिळेल. खरेदी, विक्री, गुंतवणूक, प्रॉफिट बुकिंग अशा सगळ्या गोष्टींसाठी हे दिवस अनुकूल असतील. इथून पुढचे 3 दिवस 16, 17, 18 ऑगस्ट आरोग्यावरती लक्ष द्यायचं आहे. दगदग, मानसिक त्रास कमी करायचे आहे. काही गोष्टींकडे जरा दुर्लक्ष करा आणि मानसिक शांतता अनुभवा. 19-20 ऑगस्ट विवाहाची बोलणी करणं, नातेसंबंध जोडणं, व्यावसायिक निर्णय घेणं यासाठी शुभ दिवस. कोर्ट कचेरीची कामंसुद्धा या काळात अंगावर आली तर अवश्य करू शकता. 21-22 ऑगस्ट थोडं वादावादीपासून दूर राहायचं आहे. मानसिक ताणतणाव आणि दगदग सांभाळायची आहे. आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, त्यामुळे पथ्यपाणी सांभाळा, डॉक्टरांचा सल्ला घ्या. 23 ते 29 ऑगस्ट हे पुढचे 7 दिवस मात्र अत्यंत शुभ आणि भाग्यकारक दिवस. धार्मिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, सामाजिक कार्याची सुरुवात करण्यासाठी हे लाभाचे दिवस असतील. वडिलोपार्जित संपत्ती, कार्य, जमीन जुमला, व्यवसाय यासाठी निर्णय घेण्यासाठी या दिवसांचा वापर करू शकता. लाभाचे आणि आनंदी दिवस असतील. काही थांबून राहिलेली कामं पुन्हा एकदा नव्याने सुरू करू इच्छिता तर या काळात ते निर्णय घेऊ शकता. महिन्याचे शेवटचे 2 दिवस 30-31 ऑगस्ट महत्त्वाच्या व्यवहारामध्ये काहीसे प्रतिकूल असणारे हे दिवस, तेव्हा सांभाळून आणि काळजीपूर्वक व्यवहार मात्र करायचे आहेत. आणि या काळात सुद्धा आपल्याला आरोग्य सांभाळायचे, मात्र कामानिमित्ताने बाहेरगावी जाण्याची संधी घेऊ शकता. तर म्हणजे ही झाली ऑगस्ट महिन्यातल्या दैनंदिन राशी भविष्याची आपल्या राशीसाठीची माहिती. आता जाणून घेऊया शुभ परिणाम वाढवण्यासाठी या महिन्यात कोणता करायचा आध्यात्मिक उपाय. या महिन्यामध्ये आपल्याला बुधग्रहाची साथ मिळवायची आहे आणि ती मिळवण्यासाठी महाविष्णूंची उपासना वाढवायची. यासाठी ओम विष्णवे नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय अशा मंत्रांचा जप अवश्य एक माळ सुरू ठेवा. तर महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे 3 पाठ निश्चित त्याच्या जोडीने करायला विसरू नका. मंडळी, ही होती आपल्या धनुराशीची ऑगस्ट महिन्यातल्या मासिक व दैनंदिन राशीफळाची माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअरसुद्धा करा आणि आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. मंडळी, विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक म्हणजे चैतन्य लहरी. भारतामध्ये कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर 9892156163 331 रुपये फोनपे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला व्हॉट्सअप करा. पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. त्याच पद्धतीने परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा 151 रुपये फोनपे करून आपण मागवू शकता. तर अष्टोत्तर शतनामावली हे नुकतंच प्रकाशित केलेलं 27 देवदेवतांचे 108 नावांचं संकलित केलेलं पुस्तकसुद्धा 151 रुपये फोनपे करून आपण मागवू शकता. तसेच विविध ग्रहांची यंत्र, रुद्राक्ष, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी ही सुद्धा आपल्याला मागवायची असतील तर अवश्य आधी व्हॉट्सअप करा, माहिती घ्या आणि नंतर आपली त्याबद्दलची ऑर्डर बुक करा. आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी हे <clears throat> पितळेचं धूपदीप पात्र, ज्यामध्ये 2 तांब्याच्या वाट्या, एकामध्ये भीमसेनी कापूर, एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ प्रदक्षिणा मार्गाने घंटानाद करत, शुभ मंत्राचा पाठ करत हा अग्नी आपल्या वास्तूमध्ये फिरवणं, जेणेकरून वास्तूतली शुभ आणि चैतन्य ऊर्जा वाढायला मदत मिळते, याची माहितीसुद्धा खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मंडळी, असा हा धनुराशीसाठी असलेला ऑगस्ट महिना आपल्या सगळ्या मंडळींना शुभ आणि भाग्याचा जावो हीच भगवंताची प्रार्थना. काळा विलोभ असावा. धन्यवाद.